महिलांच्या संदर्भात दहा ते पंधरा वर्षापूर्वी आम्ही चळवळ सुरू केली आणि त्यावेळेला सगळीकडंच बचत गटाच्या चळवळीचं मोठ्या प्रमाणात होतं. आम्ही बचत गट इथे काही काढले, त्यांना बँकेशी लिंकिंग करून द्यावं लागतं, ते लिंकिंग करून दिलं. मी जसं इकडं काम करतो तसं पुणे जिल्हा बँकेचा संचालक सुद्धा पस्तीस वर्ष आहे मी. तर तिथून कर्ज प्रकरण महिलांना करण्याचा प्रयत्न केला, तो होईना. मग आम्ही महिलांचीच एक पतसंस्था काढली इथे. एक अनुसया, म्हणजे माझ्या आईचं नाव आहे, अनुसया महिला केंद्र नावाची एक संस्था काढली, ट्रस्ट.
कैसे तुझको दिखाऊं यहाँ है
त्यांनी प्रत्येकाच्या घरापर्यंत जायचं, काय काय अडचण आहे ती समजून घ्यायची, ती अडचण समजून घेऊन त्याच्यामध्ये सरकारी पातळीवर काय सोडवणूक करायची असेल तर ती सोडवणूक करायची आणि त्या पतसंस्थेमधून महिलांना त्या ठिकाणी कर्ज दिलं जातं. आज ह्या ज्या काही फॅक्टरीज निघाल्या, या फॅक्टरीजमध्ये सुद्धा महिलांना मोठ्या प्रमाणात रोजगार मिळालेला आहे. इथे पराग डेअरीमध्ये मोठ्या प्रमाणात महिलांना जॉब मिळालेला आहे. त्यामुळे महिलांसाठी जे जे आवश्यक आहे ते ते सगळं करायचं, अशा प्रकारची भूमिका आहे. माझं एकच आहे की सगळ्या क्षेत्रामध्ये महिलांना स्थान मिळालं पाहिजे.